प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही कोल्हापुरातील हजारो भाविक सौंदत्ती यात्रेसाठी आज मोठ्या संख्येनं रवाना झाले. 1 ते 3 डिसेंबर दरम्यान पार पडणाऱ्या या पारंपरिक यात्रेसाठी एसटी महामंडळाकडून तब्बल 150 गाड्यांचं बुकिंग करण्यात आलं होतं. कोल्हापूरच्या पेठापेठांतून दिवसभरात ढोल हलगीच्या निनादात वाद्यांच्या उत्साहात यात्रेकरू सौंदतीच्या दिशेनं मार्गस्थ झाले. पश्चिम महाराष्ट्रातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या रेणुका मातेच्या सौंदत्ती यात्रेला आज कोल्हापुरातून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सकाळपासूनच पेठापेठांमध्ये भाविकांची गर्दी दिसत होती. यात्रेसाठी एसटी महामंडळाच्या 150 गाड्यांचं बुकिंग पूर्ण झालं होतं, तर खाजगी वाहनांचीही मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू होती. ढोल, हलगी आणि वाद्यांच्या गजरात भाविकांनी सौंदतीच्या दिशेनं प्रस्थान केलं. ताईबाई गल्लीतील रेणुका भक्त मंडळाच्या वतीनं आयोजित यात्रेचा शुभारंभ स्थायी समिती सभापती आदिल फरास, अभिनेत्री केतकी पाटील आणि छायाचित्रकार आदित्य वेल्हाळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी केतकी पाटील आणि आदित्य वेल्हाळ यांचा ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. पारंपरिक हलगीच्या तालावर लेझिम खेळत यात्रेचा उत्साह आणखी वाढला. यात्रेकरूंना निरोप देण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भक्ती, उत्साह आणि परंपरेच्या निनादात कोल्हापुरातून भाविक सौंदत्ती यात्रेला रवाना झाले.